तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवतो आहोत घेवडा आणि दोन बटाटे चिरून घेतलेत. त्यासाठी मी दोन कांदे, एक टमाटा, लसूण, कोथिंबीर कोथिंबीर घ्यायचं आहे, कढीपत्ता आणि एक खारा मासा. त्याच्या मी छोटे छोटे तुकडे करून भाजी बनवून दाखवणार आहे. हे बघा, एवढ्याची एवढंच टाकणार आहे याच्यामध्ये, जास्त होईल. हे बघा, अशा पद्धतीने चिरून घेतलं. मी याला पीठ लावून स्वच्छ धुवून घेणार आहे दोन ते तीन पाण्यात, मीठ असतंय त्यामुळं. कढई गरम झाली, आता टाकून घेते मी तेल. दोन ते तीन पळ्या तेल टाकणार आहे. तेल गरम झालंय, लसूण आणि कढीपत्ता. लसूण लाल झाले, आता टाकतो आपण कांदा. कांदा पण थोडासा लाल होऊन घ्यायचा आपल्याला. कांदा पण थोडासा लाल झालाय, आता आपण टमाटर टाकून टाकू. एक टमाटा, दोन कांदे. आता याच्यात टाकत आहे मी मीठ, टमाटर लवकर विरघळण्यासाठी एक चमच. आता एक पाच सात तुकडे मी तेलात त्यासोबत परतून घेणार आहे. आपण याच्यामध्ये पाणी आणि शेंगदाण्याचा कूट न वापरता करणार आहे. पाच मिनिटं झालेले आहे. आता आपण बटाटा आणि थोडीशी घेवड्याची शेंग, जास्त नाही, वाफेवरच करून घेणार आहोत आपण. आता याच्यामध्ये आपण मसाला ॲड करत आहोत. थोडीशी हळद, लाल तिखट, घरचा काळा मसाला, कांदा लसूण मसाला, धना पावडर आणि थोडीशी हिंग, कोथिंबीर पण थोडीशी टाकत आहे मी. आता याला छानसं परतून घ्यायचं.
त्याला झाकून एक पंधरा मिनटं एकदम मंद आचेवर करायचं. पाच मिनटं झालेले, थोडंसं आपण त्याला परतून घेणार आहोत. मध्ये मध्ये पाच पाच मिनटं, पाच हां पाच पाच मिनटाला असं फिरवून घ्यायचं, आपलं चिटकणार नाही असं. दहा ते पंधरा मिनटात तयार होईल आपली खाण्यासाठी भाजी रेडी. हे बघा, आपली भाजी झाली रेडी, पाणी न टाकता एकदम टेस्टी. तुम्ही एकदा करून बघा. हे बघा, बटाटा पण शिजलाय. हे बघा, भाजी तयार आहे आपली. पातळ भाजी बी केली मटकीची मी, चपाती. चला तर आवडली तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आवडलं तर कमेंट करा छानसं आणि लाईक करायला विसरत जाऊ नका, लाईक करत जा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.